चार चोर धंदा का करता हां झक मारली काका अरे बाडव्या हित हरामिया अरे बाडव्या तू याच्या अगोदर भी आम्ही चांगला जगलेलोय चांगला पद्धतीने राहलेलो मी Jenna भेटलो म्हणजे माझे गुरुच बनाय लागतील राजकारणातले पाशा पटेल सर शिक्षणचे तुमचे जे मेक मारले ना ती मेक काढायसाठी के हमाल अरे पंजती राखमल या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हानायचे आणि पंजाने मुसलमान हनज राम भा तुम्ही एक घाया निमजनगि माय कोणी बी होती तिची वाट लावल्याशिवाय ठेवत नाही अरे आम्ही काय येडे कडूच्या हो। अरे एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची अडचण अशी होती की म्हातारी म्हाताऱ्याला जोळ जीव देत नव्हती एके दिवशी रात्री दोन वाजता म्हातारी ना ना बोंबरली ना आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली माझ्या गळ्यातच पडणार नाही तस हे हरामखोर को... कसा गुटगुटी तिनं जो खुट्टा हल्लाय ना ते उपसायचं आणि त्यांच्या ठोकायचं काम करायचंय